नैसर्गिक संकटामुळे शेती पिकांना मोठा फटका बसतोय. त्यातच माळरान जमिनीवर पिकं घेणं मुश्किल बनलंय. अशा परिस्थितीत बांबूची लागवड करून उत्पन्न मिळवण्याचा नवा मार्ग उपलब्ध झालाय. शाहूवाडी तालुक्यातील वालूर इथल्या दिलीप सबनीस आणि ओंकार सबनीस यांनी आपल्या शेतात सन दोन हजार अठरामध्ये टुलडा जातीच्या बांबूची लागवड केली होती. या बांबू रोपाची परिपूर्ण वाढ झाली असून आता त्याची तोडणी केली जाते. शाहूवाडी तालुक्यातील वालूर गावच्या हद्दीत बांबू लागवड करण्यात आली होती. सन दोन हजार अठरा साली अटल बांबू योजनेतून दिलीप सबनीस यांनी बांबूची शेती केली. पूर्ण वाढ झालेल्या बांबूची तोडणी करण्यात आली. सर्जेराव पाटील यांच्या हस्ते बांबू तोडणीचा शुभारंभ झाला. सबनीस यांच्या शेतात बांबूची सुमारे बाराशे रोपं लावण्यात आली होती. बांबू शेतीतूनही चांगलं उत्पन्न मिळतं हे दिलीप सबनीस यांनी या निमित्तानं दाखवून दिलंय. यावेळी अजित भोसले, राजू केसरे, विरळेचे सरपंच सुरेश पाटील, मारुती गुरव, राजाराम विरळे, यशवंत पाटील, मधुकर देसाई, संभाजी देसाई, माधव जोशी, सुरेश तळेकर आणि शेतकरी उपस्थित होते.